अधिकृत सुशिक्षित उमेदवार या माध्यमातून महाप्रसादाचं आयोजन मंदिर समिती आणि ट्रस्टच्या वतीनं केलेलं आहे. या सदर कार्यक्रमासाठी प्रभागातील सर्व भाविक भक्त, माता, बंधू, भगिनी, वडीलधारी, युवा मित्र, बालमित्र सर्वजण उपस्थित आहात. भारतीय जनता पार्टीचे सर्व आमचे उमेदवार अ गटातून आणि त्यांचं चिन्ह आहे कमळ. नम्रता योगेश भाऊ लोंढे यांचा अनुक्रमांक आहे दोन. क गटातून सौभाग्यवती नीलमताई शिवराज भाऊ लांडगे यांचा अनुक्रमांक आहे चार आणि त्यांचं चिन्ह आहे कमळ. ड गटातून मी स्वतः मेडिगेरी विलास हनुमंतराव, माझा अनुक्रमांक आहे दोन आणि माझंही चिन्ह आहे कमळ. या सर्वांना बहुमताने कमळा समोरील बटन दाबून विजयी करावा अशा प्रकारचं विनंती करायला आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित निवडणुकीचा प्रचार आम्ही घरोघरी या ठिकाणी फिरण्याचा प्रयत्न करतो आहोत, रॅली काढण्याचा प्रयत्न करतो आहोत. प्रत्येक सेक्टरमध्ये, प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये प्रचंड प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे आणि या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी खात्री वाटत आहे, आपल्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या संपूर्ण पॅनलच्या पॅनलला या ठिकाणी मिळणार आहे आणि आमच्या पॅनलचे सर्व उमेदवार प्रचंड मताने विजय होतील अशा प्रकारचा परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. नम्रताताईचा या ठिकाणी होता आणि त्या दोन हजार बावीस नंतर आपल्याला कल्पना आहे की देशात, राज्यात जर सरकार बरखास्त झालं, त्यांचा मुदत संपली, काळजीवाहू मुख्यमंत्री असतात, काळजीवाहू प्रधानमंत्री असतात, पण आम्ही काळजीवाहू नगरसेवक म्हणून या ठिकाणी चोवीस बाय सात आपल्या सर्वांच्या अडीअडचणी असतील, रोजचे काही प्रश्न असतील, विकास कामं असतील, या माध्यमातून महापालिकेच्या अधिकाऱ्यांची समन्वय करून आणि भोसरीचे लाडके आमदार महेशदादा लांडगे यांच्या सहकार्यातून अनेक विकास कामं सुद्धा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न मनापासून केलेला आहे. आणि खरं म्हणजे या पिंपरी चिंचवड महापालिकेचा काही विकास कामांचा या ठिकाणी सांगायचं म्हटलं की आपल्या सेक्टर चार, सहा, नऊ, अकरा, तेरा या भागातला दोन हजार सतरा पूर्वीची जी परिस्थिती होती पाच पाच सात सात होते, एकदाही डांबर झाला नाही, एकदाही पेव्हिंग ब्लॉक बसले नाही, एकही फुटपाथ झाला नाही, एकही डिवायडरचं काम झालं नाही, विद्युतचं कुठले काम बदलले नाही. अशा प्रकारच्या सतरा पूर्वीची परिस्थिती होती. आणि सतरा ते बावीसच्या कार्यकाळामध्ये आपण जर पाहिलं असेल, या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या माध्यमातून आपल्याला मी या ठिकाणी काही आकडे सांगू इच्छितो. मी कालच पिंपरी चिंचवड महापालिकेचा उत्पन्न स्रोत असलेला मिळकत कराचा प्रॉपर्टीचा आकडा या ठिकाणी घेतला असता आज बेचाळीस कोटी पॉईंट पन्नास लाख वर्षाला मिळकत कर या आपल्या प्रभाग आठ मधून महापालिकेला प्राप्त होतो. आणि हे पाच वर्षापूर्वी मी सांगत होतो, महापालिकेच्या माध्यमातून आपल्या प्रभागातून महापालिकेच्या उत्पन्नामध्ये किती रक्कम येतो तो बेचाळीस पॉईंट पाच कोटी आहे. आणि हे पाच वर्षापूर्वी चौतीस ते पस्तीस लाख या ठिकाणी होतो. आणि खरं म्हणजे मी स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून काम केलं, नम्रताताई सुद्धा स्थायी समिती अध्यक्ष म्हणून आमच्या बरोबर दोन टर्म या ठिकाणी होत्या. या माध्यमातून आम्ही आपल्या प्रभागामध्ये विकासाची गंगा या ठिकाणी आणली. म्हणजे आपण जर एव्हरेज काढला, सदोतीस कोटीचा जर आपण एव्हरेज काढला प्रत्येक वर्षाचा महा महापालिकेच्या उत्पन्नामध्ये महापालिकेच्या उत्पन्नामध्ये आपल्या प्रभागातून जो उत्पन्न जमा झाला तो सदतीस कोटीचा एव्हरेज जर काढला तो एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी कोटी या ठिकाणी होतात. आणि आपल्याला सांगायला मला आनंद आहे, दोनशे दोनशे कोटीपेक्षा जास्त निधी आपल्या प्रभागामध्ये या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. सांगायला आनंद आहे. म्हणजे काहींचं म्हणणं आहे आपल्या पालिकेतनं या पडणारे जे सर्व रस्ते आपण पाहिला असेल, गवळी माथ्यातून स्पाइन सिटी चौकात येणारा तीस मीटरचा आपण अद्ययावत रस्ता या ठिकाणी पूर्ण केला. इंद्रायणीनगरमध्ये इंद्रायणीचा सेंचुरिकाचा जो टेल्को रोडचा कॉर्नर पासून इंद्रायणीनगरच्या संकेत ठिकाणी केला. कराड बँकचा जो इंद्रायणीचा चौक आहे त्यापासून लुब्रिकेअर पासून लांडेवडीकडे जाणारा तीस मीटरचा रस्ता अद्ययावत या ठिकाणी केला. जी कंपनी आहे इंद्रायणी कॉर्नर पर्यंत तो जवळपास चोवीस मीटरचा रस्ता आपण या ठिकाणी केला. आणि क्वालिटी सर्कल जे गणेश नगर आहे गवळी माता टेल्को रोडला, तिथून ते संकेत चौकापर्यंत जवळपास तीस मीटरचा अद्ययावत रस्ता या ठिकाणी केला. त्याचप्रमाणे सेक्टर चार मध्ये आपण कैलासवासी भगवानराव लोंढे या नावाने उल्लेख असलेला जो उद्यान या ठिकाणी विकसित केला. सेक्टर चार मध्ये विरंगुळा केंद्र आणि गार्डन या ठिकाणी विकसित केला. आणि साईनाथ हॉस्पिटलच्या मागील बाजूला पीएमआरडीए प्राधिकरणाकडनं एक उद्यान आपण विकसित केला. सेक्टर तीन मध्ये एक पीएमआरडीए कडनं आपण उद्यान विकसित केला. आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्केटिंग ट्रॅक आपण त्या ठिकाणी उपस्थित केला, तयार केला आपण. म्हणजे या ठिकाणी आपण प्रचंड प्रमाणामध्ये विकासाच्या माध्यमातून प्रचंड निधी आपल्या प्रभागात या ठिकाणी आणला.
आणि त्याचप्रमाणे सेक्टर चार, सहा, नऊ, अकरा, तेरा या भागाचा आम्हाला पण या ठिकाणी खूप खंत आहे. आम्ही गेले चार पाच वर्षापूर्वी आपण या विकास कामासाठी या भागातले जे ओपन प्लॉट्स आहेत ते महापालिकेच्या ताब्यात मिळावा अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी केला होता. परंतु मधल्या काळामध्ये कोरोनाचा पिरियड एक दोन वर्ष गेला, त्यानंतर प्रशासकीय काळ या ठिकाणी गेला, त्यामुळे आपल्याकडे ते प्लॉट आपल्याकडे ताब्यात आले नाही. परंतु आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून राज्य सरकार पीएमआरडीचे अध्यक्ष मुख्यमंत्री असतात, महेशदादांनी मुख्यमंत्र्यांशी या ठिकाणी या माध्यमातून ते ताब्यात जर प्लॉट्स आल्यानंतर या भागात जे प्रलंबित असणारे क्रीडांगण असेल, उद्यान असेल, विरंगुळा केंद्र असेल, या संदर्भातला आपण विषय पूर्ण या ठिकाणी करणार आहोत. एक फक्त पाण्याचा विषय या ठिकाणी सांगतो, माझ्या भाषणाला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. आपल्या शहराला ते अध्यक्ष नम्रताताई सदस्य असताना आम्ही त्या माध्यमातून ज्या पूर्ण प्रकल्पाला त्या ठिकाणी डब्ल्यू टी पी प्लांट असेल, जँकवेल मधनं जे पाईपलाईन हजार एम एम डायमीटरचा पाईपलाईन आणायचा असेल आणि डब्ल्यू टी पी पासून आपल्या शहराला आपल्या भागाला आणण्यासाठी जो पाईपलाईन असेल या माध्यमातून सर्व W T water treatment plant असेल सर्वच आपण त्या ठिकाणी मंजुरी देऊन त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली आणि आज जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के भामा आसखेड आंध्राचं पाणी आपल्या शहराला मिळत आहे. महेशदादा कशा पद्धतीने या ठिकाणी काम करतात, हिंदुत्ववादी आमदार म्हणून या ठिकाणी उदयास या महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये दहा आमदार जे टॉपमध्ये आहेत त्या दहा आमदाराच्या टॉप लिस्टमध्ये महेशदादा महेशदादा लांडगेंचं नाव या माध्यमातून समाविष्ट झालेले आहे. असे प्रदेश अध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण जेव्हा आमच्या प्रचाराच्या शुभारंभाला आले होते त्यावेळेला त्यांनी जाहीर केलेले आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा प्रदेश अध्यक्ष जाहीर करतात म्हणजे ते सत्यता त्यामध्ये या ठिकाणी दिसून येतो. येणाऱ्या पंधरा तारखेला आपण आपल्या आमच्या सर्वांच्या कमळा समोरील बटन दाबून आपण प्रचंड मताने आपण विजयी करावं अशा प्रकारचा.